खाली बसा, खाली बसा. धन्यवाद, धन्यवाद. खाली बसा,
लातूरमध्ये पाच नंबर चौकात मराठा
खाली बसा.
माध्यमातून रस्ता रोकोचं आंदोलन पुकारलंय. पाच नंबर चौकात आहे. आता आपण समुदायाचा प्रवास आहोत आपण. मराठा इथं आंदोलन काय
लाख मराठा
तुम्ही कुठून आलाय?
खाली मुंडकावर पाय,
काय मागणी
आम्हाला मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण पाहिजे.
खाली मुंडकावर पाय.
चालते त्यांनी आंदोलन छेडण्याचा प्रयत्न केला का?
एस पी साहेबांनी मुद्दामूनच आंदोलन छेडण्याचा प्रयत्न केला आहे.
लाख मराठा, लाख मराठा.
त्याला विद्यार्थ्याचं कारण देऊन आज कुठलीही परीक्षा नसताना एस पी साहेबांनी इथं येऊन आमच्या आंदोलनाला थांबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जाहीर आम्ही निवेदन देऊन सुद्धा आमच्या आंदोलनाला दबावतंत्र वापरण्याचा आणि आर सी बी नावाची फोर्स आम्हाला इथं मारण्यासाठी इथं आणलेली होती.
घातपाताचा प्रयत्न होतोय का?
घात एस पी एस पी साहेबाकडून घातपाताचा प्रयत्न झालेला आहे. आर सी आम्हाला उचलून जेलमध्ये टाकण्याचा आणि गाडी सुद्धा इथं बोलवली होती.
मग
ते अकरा वाजता आम्ही या ठिकाणी आंदोलन करत होतो. त्यावेळेला एस पी साहेब आले आणि पोलीसही आले आणि त्यांनी सांगितलं की एस पी साहेबांची गाडी मध्ये अडकले, ती काढू द्या. मी स्वतः तिथंच आणि माझ्यासोबत काही मराठा बांधवांनी जाऊन एस पी साहेबांच्या गाडीला आम्ही रस्ता दिला आणि एस पी साहेब नंतर समोरून येऊन आमचं आंदोलन दडपण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करतो का? हा, दडपण्याचा प्रयत्न करता.
हा.
तर तुम्हा आजी, तुम्ही कुठे आला? काय मागणी तुमची? अं, कधीपासून बसला तुम्ही ते?
अं, काका, तुम्ही कुठून आला?
मी लातूरमधनच आहे. आम्ही अकरा वाजल्यापासून इथं बस बसलो आहे. आम्हाला आरक्षणाची अ, गरज आहे म्हणून आम्ही आरक्षणासाठी इथं उन्हात बसलो आहोत.
एस पी कडून काय प्रयत्न झाला इथं?
एस पी कडून अ, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु त्यांची गाडी काढण्यासाठी त्यांनी ते
विद्यार्थ्यांचं कारण दिलं तर त्यांनी?
नाही, तसं काय नव्हतं. विद्यार्थ्याला सोडून द्या असं त्यांनी सांगितलं होतं. त्यांची परीक्षा एक्झाम चालू आहे, त्यांना सोडून द्या असं त्यांचं अ, हे होतं.
अरे एक मराठा, अरे एक मराठा, अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
एस पी कारण लागतं ना? तुम्ही विचारता की तिथं इथं घ्यायचं आंद आंदोलनामध्ये ना, इथं आंदोलनाकडे उभं राहून करायचं ना.
पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
ते सांगतोय, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसून घ्या सगळे, खाली बसून घ्या.
गालबोट लावण्याचा प्रयत्न लातूरमधील पोलीस प्रशासन करत आहे. या प्रशासनाचा
सगळेजण खाली बसून घ्या शांततेत. थांबा, थांबा. काय तर मग
एक वाजायला पाच मिनिट राहिले.
पाच मिनिट थांबा.
राष्ट्रगीत राष्ट्रगीत झाल्याच्या नंतर समारोप आहे. राष्ट्रगीत.
समारोप होऊन जाईल.
एक
एक मिनिट.
बरोबर एक वाजता.
बोलणाऱ्या सरकारचा, खोटं बोलणाऱ्या सरकारचा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. दमदाटी करणाऱ्या प्रशासनाचा, दमदाटी करणाऱ्या प्रशासनाचा. एक मराठा, एक मराठा, एकच मिशन.
एक कशाला येणार इकडे? थांबा तिथं.
काय मागणी आपली?
ओबीसी ओबीसी मधून आरक्षण, ओबी ओबीसी मधून आरक्षणाची मागणी केलेली होती, पण सरकारनं न मागितलेलं आरक्षण देऊन समाजाची दिशाभूल केलेली आहे.
काय मागणी सरकारकडे काय मागणी? सगळे सोयरे आदेश आदेश लागू करायचे.
लागू व्हायलाच पाहिजे. मागणी डिमांड आहे, मंजूर पण झालेली आहे, अंमलबजावणी होत नाही, कायदा बनत नाही, त्यासाठी हा रेटा देण्यासाठी आंदोलन.
आपण कुठं आला दादा?
मी लातूरचा आहे, लातूरमध्ये राहतो, रिक्षा करतो. आमची मागणी चाळीस वर्षापासूनची आहे मराठा आरक्षणाची आणि ती ओबीसी मधून मिळावं असं आहे. आणि मनोज जरांगे पाटलांनी कुणबीचा मराठा हा कुणबीच आहे, कारण विदर्भात मराठा समाजाचा व्यवहार होतो.
गॅजेट कोणतं सांगता हैदराबादचं काय?
हैदराबादचं गॅजेट असेल, मुंबई गॅजेट असेल, सगळे पुरावे सापडलेले आहेत की मराठा हाच कुणबी आहे, कुणबी हाच मराठा आहे आणि आम्हाला कुणबी म्हणून ओबीसी मधून पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण मिळावं ही आमची मागणी आहे. परंतु काल विशेष अधिवेशन घेऊन शासनानं न केलेली मागणी मराठा समाजावर दहा टक्के थोपवलेली आहे आणि ही मागणी आमच्यासाठी अशी नव्हती, तर ही न आंदोलन करणाऱ्या विशिष्ट समाजाला ई डब्ल्यू एस मध्ये टक्का वाढावा मिळून ही दहा टक्के दिलेली होती असा आमचा आरोप आहे. आणि आम्हाला टिकणारं आरक्षण हवं आहे हे दहा पन्नास टक्क्याच्या आतून, परंतु शासनानं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून हे आरक्षण दिलेलं आहे.
सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलं सध्या, असं आहे असं वाटतं तुम्हाला?
सरळ सरळ फसवणूक आहे. आता द्यायचं ते टिकणारं नाहीच तर कमीत कमी जास्त तर द्यायचं होतं, म्हणजे ते समाज चाळीस पंचेचाळीस टक्के आणि दहा टक्के आरक्षण दिले, तर हे निव्वळ थट्टा केलेली आहे मराठा समाजाची. आणि इलेक्शन डोळ्यापुढे ठेवून किंवा आमच्यात काही लोकांना फूट पाडायचा हा एक प्रयत्न आहे. परंतु तुम्ही पाहिला असेल दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये कुठेही जल्लोष किंवा स्वागत त्या निर्णयाचं झालेलं नाही
कोणत्याही प्रकारचं झालेलं नाही.
झालेलं तर कारण सगळ्यांना माहिती आहे की हे आरक्षण टिकणारच नाहीये, तर जल्लोष करून काय उपयोग आहे?
आणि इथं लातूरचे एस पी आले, त्यांनी काय काय
आज काय झालं, सकाळी आम्ही निवेदन दिलं होतं कालच लोक निवेदन देऊन वेळ आणि स्थळ आम्ही सांगितलेलं होतं, त्यानुसार आम्ही इथं आंदोलन चालू केलं होतं. पूर्ण हा दोन चौक जाम झाले होते, परंतु एस पी साहेब आले आणि कुठंतरी त्यांच्यावर दबाव आहे असं आम्हाला लक्षात आलं. त्यांनी आम्हाला परीक्षेचं कारण, रुग्णवाहिकेचं कारण सांगितलं, जेणेकरून जगाला माहित आहे की मराठा समाजाचे आंदोलन हे किती शांतताप्रिय झालेलं आहे.
एकच मिशन.
बाधा इथंही काही झालेली नव्हती, पण तो भांडवल करून ते वारंवार त्या गोष्टीची चर्चा केली गेली की कुठेतरी हे मराठ्यांना डाग लागावा, रुग्णवाहिका अडवली, विद्यार्थ्यांना अडवलं. वास्तव आम्ही इथं चौकाच्या चारी बाजूला प्रत्येक रस्त्याला आम्ही मुलांना पोहोचवण्यासाठी, विद्यार्थ्यांना पोहोचवण्याची सोय केलेली होती. आमच्याकडे जो विद्यार्थी आला की मी विद्यार्थी आहे, तर त्याला आम्ही आमच्या वाहनामध्ये बसून त्याला हवं त्या ठिकाणी पोहोचवण्याची सोय केलेली असतानाही एस पी साहेबांनी आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला, मोठ्या प्रमाणावर फौजफाटा इथं उभा केला. त्यांची अशी आक्रमकता होती की आता आम्हाला असं वाटलं की आमच्यावर मोठ्या प्रमाणावर लाठी हल्ला होणार आहे. पोलीस व्हॅन इथं आली, आमच्यातल्या काही तरुणांना उचलून पोलीस व्हॅनमध्ये ठेवलं गेलं, त्याचे व्हिडिओही व्हायरल झालेले आहेत. तर आज हे कुठंतरी ज्यांना आदर्श एक चांगले एस पी म्हणून लातूरला लाभलेले आहेत, त्यांचं काम चांगलं आहे, परंतु आता राजकीय दबावापोटी ते हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करत होते.
सरकार पोलिसांच्या आडून खेळी करते असं म्हणायचं तुम्हाला?
आणि शंभर टक्के लातूरमध्ये आतापर्यंत कधीही गालबोट लागलेलं नाही आणि आज आंदोलन सुरू असतानाच सुरुवातीलाच हा प्रयोग केलाच गेला की नवीन तरुण आहेत की हे घाबरावेत, कुठंतरी त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या पद्धती वापरून त्यांना घाबरण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु झालं असं की उलट आणखीन संख्या बघून घ्या एकदा, प्रचंड संख्या लातूरमध्ये गोळा झालेली आहे.
आता भरपूर संख्या आहे मराठा समाजाची.
ते यावरून मी एवढंच सांगतो राज्य सरकारला की तुम्ही जेवढा दबाव मराठ्यावर आणताल तेवढा मराठा पेटून उठणार आहे, मोठ्या संख्येनं या आंदोलनात उठणार आहे. तुम्ही मनोज जरांगे पाटलावर किती चिखलफेक करा तेवढं ते नेतृत्व सोन्यासारखं विस्तवातून ससावून सलोखून निघत आहे.
चिखलफेक करण्याचा प्रयत्न करतात, त्याविषयी काय सांगाल?
हो, जे लोक करतायत त्यांची पार्श्वभूमिका हे आज महाराष्ट्रातल्या लहान लहान लेकराला कळतंय.
प्रसार माध्यमावरती त्यांच्या त्यांनी काय
अहो, त्या दिवशी सगळ्यांना कळतंय की मनोज दादा ही पुढील रूपरेषा सगळ्या मीडिया पुढे सांगणार होते आणि त्याच वेळेस मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन टोटल मीडिया लाईव्ह त्या माणसाचं घेतो. याचा अर्थ कुठंतरी मनोज जरांगे पाटलांकडला दुर्लक्षित करणे हा होता आणि ते उघडं पडलं सगळ्यांना, कारण चांगले तरी लोक घ्यायचे होते, पण यांना चांगला माणूस मनोज जरांगे पाटलावर नावं ठेवणारा भेटणार नाही, त्याच्यामुळे टाकून दिलेले लोक यांनी गोळा केले आणि तसलेच लाईव्ह जाऊन कुठंतरी हा वेगळ्या प्रकारे प्रयत्न केलेला आहे. परंतु एक सांगतो, किती चिखलफेक करा त्या माणसाचं श्रेष्ठत्व वरचेवर लोकांसमोर येत राहते आणि मराठा समाजावर जेवढं प्रेशर तुम्ही आणताल तेवढा मराठा समाज रस्त्यावर येतोय. आज पोलीस प्रशासनाने जर आमच्यावर दबाव आणला नसता तर दबाव आणल्यानंतर ही संख्या वाढलेली आहे आणि जेवढी सुरुवातीला होती त्याच्यात दहापट संख्या वाढलेली आहे. हे फक्त पोलीस प्रशासनाचा चुकीच्या पद्धतीमुळे झालेलं आहे आणि आम्ही राजकीय पुढाऱ्यांच्या सरकारच्या दबावाखाली काम करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा निषेध करतोय लातूरच्या वतीने.
हे आंदोलन चालू त्याला बदनाम करण्यासाठी
मराठा.
मी शासनाने परवा जो निर्णय घेतला म्हणून मनोज दादा दहा तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत.
विद्यार्थ्यांचं नाव, अँब्युलन्सचं नाव आंदोलन चिरडवण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या काही बांधवांना गाडीमध्ये बसवून करण्याचा प्रयत्न केला.
मुख्यमंत्र्यांनी शिवरायांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी मराठ्यांना आरक्षण देणार.
अशा या प्रशासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय.
मराठा समाज हा मुख्यमंत्र्यांना एका आई जशी मुलाच्या मुलगा जसा आईच्या आतुरतेने वाट पाहतो त्या पद्धतीने मराठा समाज हा मुख्यमंत्र्याकडे पाहत होता.
सांगा काय
पण मुख्यमंत्र्यांनी सरळ सरळ मराठा समाजाच्या, आता त्यांना ते शब्द मला वापरायचे नाही वापरायचे नाही पण सरळ सरळ मराठा समाजाची खूप मोठी फसवणूक केलेली आहे. आणि आम्हाला सरकारनं एवढीच नम्र विनंती आहे की तुम्ही दिलेलं हे आरक्षण न्यायालयात टिकणार नाही आणि आम्हाला ते मान्य नाही आणि आमची ती मागणी पण नव्हती. तुम्ही आमच्यावर तो थोपवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. आणि आमची मागणी एवढीच आहे, तुम्ही त्या रात्री मुंबईला असताना तुम्ही आम्हाला अध्यादेश जे राजपत्र दिलं होतं त्याची अंमलबजावणी तुम्ही कायद्या सोळा तारखेला करतो म्हणले आणि जरांगे पाटील उपोषणाला बसलेले असतानंतर तुम्ही त्याची सहनशीलता पाहण्यासाठी तुम्ही सोळा तारखेचं एकवीस तारखेवर तुम्ही ती तुमचा अधिवेशन ढकललं. तर त्याच्यामध्ये आम्हाला हे दिसून येतंय की मराठ्याच्या हा हा मराठा आम्हाला मराठा फक्त आम्हाला मराठा आरक्षण हे
मराठा आरक्षणाचा प्रवर्ग कोणता? ओबीसी ओबीसी. मराठा आरक्षणाचा प्रवर्ग कोणता?
ए हलू नका, मुद्दाम कोणीतरी
ओबीसी प्रवर्गातूनच आम्हाला मिळायला पाहिजे.
चार चौक आहेत, आम्ही फक्त दोन चौक या ठिकाणी बंद केलेले आहेत, रस्ता रोको केलेला आहे. आणि जे काही रस्ता रोको करायचं जे निवेदन आहे ते निवेदन मराठा समाजाच्या वतीनं रीतसर निवेदन एस पी साहेबांना दिलंय. तरी सुद्धा जाणून बुजून या सरकारचा या ठिकाणी मेळावा चालू होता, तो मेळावा यशस्वी झाला पाहिजे म्हणून या मराठा समाजाचं जे रास्ता रोको आंदोलन आहे तो चिरडवण्याचा प्रयत्न या ठिकाणचे जे पोलीस अधीक्षक यांनी या ठिकाणी केलेला आहे. या पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. मला या ठिकाणी सांगायचंय बाबांनो, आम्ही मराठा समाजाचे लेकरं शिकले पाहिजे, त्यांच्या शिक्षणासाठी आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करतोय. मग आम्ही समाज दुसऱ्याच्या लेकरांच्या शिक्षणाचा विचार करणार नाही का? मराठा समाज हा सतत दुसऱ्याचा विचार करणार आहे. मुद्दा जाणून बुजून मराठाला बदनाम करण्यासाठी ऐका, जाणून बुजून मराठा समाजाचं जे आंदोलन शांततेत आहे त्या आंदोलनाला गालबोट लावण्यासाठी लातूर येथील प्रशासनाला या सरकारनं आणि इथल्या राजकीय नेत्यांनी दबाव टाकलेला आहे. या सर्वांचा मराठा समाजाच्या वतीनं
जाहीर निषेध.
एक मराठा, एक मराठा, एकच मिशन.
या ठिकाणी मी सगळ्या मीडियाचं जाहीर अभिनंदन करतो. सगळ्या चॅनलवर दाखवा, लातूर मराठा जेव्हा समाज जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा सगळे रस्ते बंद होतात. मनोज जरांगे पाटील तुम्ही काही आदेश द्याल ते आदेश आम्हाला सगळ्यांना मान्य आहेत. उद्यापासून त्यांच्या मान्यतेनं पुढील आंदोलन चालू राहील. या ठिकाणी सगळ्यांनी उभं टाकायचं आहे. एक राष्ट्रगीत म्हणूया आपण.
आम्ही उठणार नाही.
लबाड बोलणाऱ्या सरकारचं करायचं काय? लबाड बोलणाऱ्या सरकारचं करायचं काय? एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे.
मराठा आरक्षणाचा प्रवर्ग कोणता? ओबीसी. ओबीसी. मराठा आरक्षणाचा वर्ग कोणता? मराठा आरक्षणाचा प्रवर्ग कोणता? मराठा कोण? मराठ्याचा नेता कोण? मराठ्याचा नेता कोण? मराठ्याचा प्रवर्ग कोणता? आज रितसर निवेदन दिलेलं होतं, टाइम दिलेला होता, जागा दिली होती, परंतु लातूरमध्ये पहिल्यांदा असं जाणवलं की लातूरचं पोलीस प्रशासन दबावाखाली येऊन लातूरचं मराठा आंदोलन किंवा मोडकळीस घालण्याचा प्रयत्न आज करताना दिसलं. आज आम्ही प्रत्येक बाजूला मराठ्यांचे वाहनं उभे केले होते आणि जे विद्यार्थी आलेले आहेत, ज्या विद्यार्थ्याला शिक्षणासाठी किंवा परीक्षेसाठी त्या विद्यार्थ्याला आम्ही सोय केलेली होती. हे माहीत असतानाही जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मोठ्या प्रमाणावर पोलीस फाटा इथं गोळा केला गेला आणि त्यांची जी वर्तणूक होती ही दबाव आणण्याची होती. आणि आमच्यातल्या काही तरुणांना जे घोषणा देऊन पुढे होऊन घोषणा देत होते त्या तरुणांना उचललं गेलं आणि पोलीस व्हॅनमध्ये टाकलं गेलं. ज्यावेळेस समाज आणखीन आक्रमक झाला, मोठ्या प्रमाणावर आला, त्यावेळेस त्याला व्हॅनमधून उतरवलं गेले. मीडियाने दखल घेतली त्यावेळेस त्याला खाली उतरवलं गेलं. मी एवढंच सांगू शकतो या मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला तुम्ही जेवढा दबाव मराठ्यावर वाढवताल तेवढा मराठे पेटून उसळणार आहेत. बरोबर? जरांगे पाटील यांच्या कॅरेक्टरवर शिंतोडे उठवण्याचा प्रयत्न केला आणि तोही कधी केला, ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील महाराष्ट्राला संबोधित करत होते, पुढील रेषा मरा पुढील रूपरेषा मराठ्यांची सांगत होते, त्यावेळेस तुम्ही एखाद्या माकडाला मुंबईमध्ये बसवता, सर्व मीडिया बोलून लाईव्ह जायला होता, हे कुणाला कळत नाही.
माकड नाही, बलात्कारी माकड.
आणि तो कोण आहे हे लहान लहान लेकरालाही कळते. एक बाई आहे ती स्वतःला मराठा समाजाचं समजते. मला एकच विचारायचं, मराठा समाजाच्या स्त्रिया अशा असतात का? बोलते हे तुम्ही कुठून तरी गोळा करून मराठ्यांना बदनाम करायचा प्रयत्न करताय. आज इथं पोलीस प्रशासन मीडिया समोर मीडिया आलेलं पाहून चार चारदा उल्लेख करत होते की विद्यार्थ्यांची परीक्षा, रुग्णवाहिका. अहो, आजपर्यंतचा इतिहास काढून बघा, मराठ्यांनी आदर्श असे आंदोलन केले आहेत. मराठ्यांनी आजपर्यंत रुग्णवाहिका करोडोच्या संख्येनं असताना रुग्णवाहिकेला वाढ दिलेले हे मराठे आहेत. हा विद्यार्थी विद्यार्थी कुण्या जातीचा धर्माचा नसतो, सगळ्यांसाठी आम्ही आज सोय केलेली होती.
दीडशे रुग्णवाहिकेला वाढ. जनगण जनगण होईल आणि संपल.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मराठा आरक्षणाचा प्रवर्ग कोणता? मराठा आरक्षणाचा प्रवर्ग कोणता? या ठग्याचं करायचं काय? या ठग्याचं करायचं काय? या ठग्याचं करायचं काय? या ठग्याचं करायचं काय? ए, शांत बसा, शांत बसा. आता राष्ट्रगीत सुरू होईल. ऐका, राष्ट्रगीतानंतर हे निवेदन दिलं जाईल.
ए आता नसतं शांत, उठा उठा.
ऐका, ए, एक साथ सगळे सावधान मध्ये थांबा.
राष्ट्र
थोडं बाजूला सरका, थोडं बाजूला सरका, बाजूला सरका. सगळे एक साथ, एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे. शांतता बाळगा, कोणी घोषणा देऊ नका. ऐका, राष्ट्रगीत होईल, त्याच्यानंतर पोलिसांना आपलं निवेदन जाईल आणि हा राष्ट्र हा आंदोलन स्थगित होईल.
घोषणा कोणी देऊ नका. या ठिकाणी सर थोडं पाठीमागं सरका, दिसतील सगळे. थोडे सरका मागं सरका ना, जास्त
असं पसरा जनगण
आणि सावधान पोझिशन मध्ये थांबायचंय आपण करत होतो त्या पद्धतीनं.
भाऊ मागे सरका, भाऊ भाऊ मागे सरका.
येते येते.
परेड सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
निवेदन देताना फोटो.